संगीताच्या तालावर अश्लील हावभाव व बीभत्स नृत्य सुरू असणाऱ्या खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील तीन डान्स बारवर स्थानिक गुन्हे शाखा रायगड विभागाने कारवाई करत बत्तीस बार बालांसह चाळीस जणांना ताब्यात घेतले आहे. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत डान्स बारमध्ये बारबालांचे अश्लील हावभाव, संगीताच्या तालावर बीभत्स नृत्य सुरू असल्याचे तसेच सदर ठिकाणी बांगलादेशी व अल्पवयीन बारबाला असण्याची शक्यता असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला मिळाली होती. मिळालेली माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिल्यानंतर अधीक्षक यांनी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पोलीस अधिकारी व बावीस पोलीस अंमलदार, सहा महिला अंमलदार तसेच बांगलादेशी पथकाकडील एक पोलीस अधिकारी व एक महिला पोलीस अंमलदार यांची तीन वेगवेगळी पथके तयार करून खालापूर पोलीस ठाणे हद्दीत समुद्रा बार, हॉटेल स्वागत बार व हॉटेल पूनम बार अशा एकूण तीन ठिकाणी रविवारी रात्री अकरा वाजता छापा टाकण्यात आला. तीनही बारमध्ये बारबाला मद्यप्राशन करत असलेल्या ग्राहकांबरोबर संगीताचे तालावर अश्लील हावभाव व बीभत्स नृत्य करताना आढळून आल्या. तसेच बारमधील कर्मचारी व ग्राहक त्यांना अश्लील हावभाव व बीभत्स नृत्य करताना प्रोत्साहित करीत असताना मिळून आले. याप्रकरणी कारवाई करत हॉटेल समुद्राचा व्यवस्थापक नरेश यादव व आठ बार बाला, सात ग्राहक, सात कर्मचारी यांना ताब्यात घेण्यात आले. हॉटेल स्वागतमधून मीरा खातून, सुखचंद शंख व बारा बारबाला, दहा ग्राहक आणि सहा कर्मचारी यांना पोलीस पथकाने ताब्यात घेतले. तर पूनम हॉटेलमधून व्यवस्थापक तोष संजीवा मोगवीरा, बारा बारबाला, सात ग्राहक आणि बारमधील कर्मचारी यांना ताब्यात घेण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनिल गोसावी, पोलीस निरीक्षक रुपेश नरे, पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, बांगलादेशी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रसन्न जोशी, पोलीस हवालदार यशवंत जेमसे, अमोल हंबीर, जितेंद्र चव्हाण, सचिन शेलार, रुपेश निगडे, विकास खैरनार, परेश म्हात्रे, सुदीप पहेलकर, महिला पोलीस हवालदार अस्मिता म्हात्रे, रेखा म्हात्रे, अभियंती मोकल, भाग्यश्री पाटील, अर्चना पाटील, झुलिता भोईर, पोलीस शिपाई तुषार कवळे, मोरेश्वर ओमले, लालासो वाघमोडे, ओंकार सोंडकर, बाबासो पिंगळे, अक्षय जगताप, भरत तांदळे, ईश्वर लांबोटे, सागर थळे, बांगलादेशी पथकाच्या रसिका सुतार यांनी कारवाईत सहभाग घेतला.
मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या क- बारवरती रेड केलेले आहेत. त्यामध्ये अ, समुद्र बार, स्वागत बार आणि पूनम बार या तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार्ह हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते. तर यामध्ये अ, तिन्ही बारमध्ये जे छापे पडले त्यामध्ये अ, एकूण अठ्ठ्याहत्तर लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही अ, अ, एकतर महाराष्ट्र प- पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि खालापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.